नमस्कार मित्रांनो, काय झालंय आता सध्याला आहे ना, आम्ही तुकाराम महाराजांच्या पालखीत आहे. शर्ट माणसाला फिरून तेच घातला का मी दोन तीन शर्ट आणल्यात, लय टेन्शन घेऊ नका. आणि विषय काय झालाय माहिती का, एक दिंडी आल्यानंतर दिंडीचं स्वागत कसं केलं जातं हे तुम्हाला ह्या व्हिडिओ मध नाही ना मी धावणार आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल ही व्हिडिओ, संपूर्ण बघा. एक दिंडी आलेली, दिंडी क्रमांक 261 रथाच्या पाठीमागची का बर, संत तुकाराम महाराजांच्या रथाच्या पाठीमागची दिंडी या. आणि जिथं मुक्काम असतं त्यांचं ठरलेलं असतं. आता हे त्यांच्याबरोबर असे ट्रक असती, बरंच लय वारकरी मागं पुढं असतात. आता थोडी पुढं आल्यात, काही जण पुढं आले तिथे ह्या साईडला. इकडे स्वयंपाक चाललेला आहे. नका माणसाला स्वयंपाकावर लय मिठी तुझी. पण आम्ही ज्या ठिकाणी आलोय ते आमचे मित्र, चल RK enterprises company हिथं ना आज त्यांचं आहे ना मित्रांनो, त्यांनी दिंडीसाठी जेवण सगळ्या म्हणजे दिंडीसाठी जेवण ह्या साईडला जेवण चाललेलं आहे, चपात्या चाललेल्या आहेत त्या. आणि दिंडी आलेली. आपण दिंडीतल्या लोकांना विचारू की बाबा किती लोक आहेत त्यांच्या दिंडीत, कसं आहे काय, असं पाणी वगैरे वाटायचं असतं ना, अशी सिस्टीम असते. खटाखट खटाखट मध्ये बघू शकता. बरेच दिन प्रत्येक जण आहे ना गाववाली अशा पद्धतीने स्वागत करण्याचा प्रयत्न करते ती. तर एकंदरीत आहे ना, दिंडी आल्यानंतर दिंडीचं स्वागत झालं मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचं ज्या ठिकाणी आलोय आम्हाला बी आनंद कुदळे पाहुणं मित्रांनो, बरोबर? हा, नाही तर हो काय आमचं काय. RK enterprises कंपनीचे मालक मित्रांनो. आणि ह्या कंपनीत काय काय बनतं हे तर तुम्हाला धावणारच मी इथं, पण त्याच्याबरोबर वारकऱ्यांचं काय चाललंय होय सगळ्यात महत्वाचं होय. आज वारकरी तुमच्या कंपनीत पाय लागलं, त्याच्यामुळे काहीच अडचण नाही होय.
आनंद झाला.
वारकऱ्यांच्या माऊलीच्या कृपेने काहीच कमी नाही.
सर्व काही चांगलं आहे. तुमचा आशीर्वाद राहू द्या.
हाय की.
काही लागलं काही तर सांगा.
नक्की नक्की 100%. आणि तुम्ही बघू शकता बावड्यामध्ये ही सगळ्यात मोठी कंपनी बरं का, दूध यंत्र कंपनी. थांबा एक नजारा, वारकरी कुठं कुठं बसले ते तुम्हाला दाखवतो फक्त. थांबा एक मिनिट. आताच दिंडी आली, निवांत झाल्या ती सगळी. काय म्हणता मग?
काय नाही,
निवांत हा? आली दिंडी आली म्हणा बावड्यामध्ये, कंपनीत दिंडी आली. हा का ह्या साईडला हे तर सगळ्यात महत्वाचं आहे ना. कुठल्या गावचे माऊली तुम्ही?
आणवली.
हा, पंढरपूरचे का?
आणवली, पंढरपूर.
कुठल्या गावची दिंडी बरी तुमची?
देहूवरनं निघते आणि पंढरपूरला जाते.
देहूचीच का असताना? बरं, सगळी देहूचीच म्हणायचं ती पंढरपूर.
त्यात चांगली 20-22 गावची लोक आहेत.
बर बर, म्हणजे सगळीकडले असे मिसळून. किती लोक तुमच्या दिंडीत?
आमच्या दिंडीत 450 लोक आहेत.
450 लोक आहेत का? बर, 450 लोक आहेत ते. असं का? दरवर्षी येता का माऊली?
हो, दरवर्षी येतो.
बर, किती वर्षे?
18 वर्ष.
18 वर्ष झालं. अरे वा, मस्त. 18 वर्ष झालं आणि मस्त चाललंय. असू द्या. लावा लावा गंध, लावा गंध, लावा. लावला का गंध? तुम्ही इथंच असता का? मला ओळखलं का? काय माहिती बाबा, देवा ओळखलं का नाही. हा मग हाय. लावा माऊली गंध, लावतात इथं माऊली, लावा. मी जरा बोंडा राहिलो होतो आता, थोडं तोंड वगैरे धुलं. तुम्ही दिंडीवर असता माऊली? अरे वा, मस्त, छान. तुमचं नाव काय? चव्हाण. दरवर्षी आता? हो. ओके ओके. बरं, आता गडी कसा काय दिसते? हा खटला तुम्ही दिसते का ना? हा, नाद करायचा नाही. माऊली आल्यानंतर हो का निवांत सगळी दमलत आहे ती. रामकृष्ण हरी. दरवर्षी जाता वारीला?
दरवर्षी जातो, तिसरं वर्ष आहे.
अरे वा, तिसरं वर्ष आहे. दमला हा?
दमला.
जागेपासून आला?
जागेपासून.
मस्त, छान. आज कुठं सराटीत मुक्काम?
नाही.
मग?
अकलूज.
अकलूजला डायरेक्ट अकलूज?
डायरेक्ट अकलूज.
बर, नॉनस्टॉप. हे दुपारचा आराम आहे, म्हणजे विसावा आहे तुमचा, विसावा आहे.
आमचा हिसाब.
जसा मित्रांनो पालखीचा विसावा असतो तसा सगळ्या वारकऱ्यांचा, माऊलींचा, सगळ्यांचा विसावा असतो. होय, दमले काय? नाही दमत ना?
जमत नाव. ह्या वारीचं नाव आहे आनंदाची वारी.
आनंदाची वारी.
हे दमल कसं?
हा बरोबर आहे, ह्या दमत नाही.
हा.
असं आहे का? मस्त, छान. काय म्हणता माऊली, तुमचं गाव? कळंब तालुका, धाराशिव.
हो, सगळं.
अरे वा, म्हणजे हे कळले ती कळले ती सगळी अशी. हा, बरोबर, एका गावचं कोणी नाही असं ते. आणि ही जी कंपनी ना, ही आपल्या मित्राची आहे. सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, तुम्हाला गायांचं आहे ना, कोणी शेतकरी चुकून बघत असलं तर गायांचं काय बी लागू द्या, तुम्ही बघता का ही मीच धावतो आता मालकांपेक्षा का ही काहीतरी ती हाय औषध, ही लय महत्वाचं औषध आहे. ती पाणी ॲटोमॅटिक जे आहे का नाही, ती ही मशीन आहे. परत सगळ्यात महत्वाचं हे कशाचं माहिती आहे का, दूध काढायचं मशीन ह्यांचं सगळ्यात मोठं प्रोडक्ट आहे. ही ऑफिस आहे, ही बकेट दूध मशीन निर्माते, निर्माण म्हणजे स्वतः तयार करतात. ही सगळ्यात महत्वाचं लेबर बिबर आहे, चॅप कटर आहे, छोटा चॅप कटर, छोटा धमाका, छोटा काहीतरी ते म्हणतात ना, धमाका मोठा, असं तसं आहे. ती ही मशनीच आहे, लक्षात आलं असेल तुमच्या, दूध काढायच्या मशनी असं आहे. तर हाय एकंदरीत इकडे बी हापीस आहे एकदम खटाखट टकाटकमध्ये. फोन आलाय कोणाच तरी.
असं तिकडं त्यांचं नाच गाणं चाललंय, पण दावून द्यावं परत काय काय म्हणते, हे दावलं नाही आम्हाला काही. दूध प्यायचं बाळांना झाली ना ही मशीन आहे दूध प्यायचं. माऊली झोपल्यात, भरपूर मशीन तयार करून ठेवल्या आहेत, कारण तुम्हाला हे दिसणार आहे. आणि मला ही मशिनरी, ही पिस्टन वगैरे आहे ना, ह्यात ही मला लय आवडतं का ही ही. आणि वरती बी आहे, वर बी आम्ही आल्यावर बघितलं, तिकडं चाललंय त्यांचं नाच गाणं चाललंय, ते बी धावतो थांबा. त्याच्या आधी ना वरनं मला जाऊन येऊन द्या. मी आल्यालाच बघितलं हे सगळं फिरून. ह्याच्या आधी आलतो की मी एकदा. ओ किती माल भरलाय बाबा. ओ बघाय, ह्या बॉटल भलत्याच खपते ते बरं का, पण गमेलीन काय बी जी नाही ती आहे हो. इथं गायांच्या रिलेटिव्ह म्हणजे ज्या गायी असतात का नाही, गाय गाय म्हणलं की दूध, दूध म्हणलं की म्हणजे ते सगळं काय बी शपथ, ही बरंच खपलेलं दिसतंय बरं का. गेल्या साल तर सगळं गज भरलं होतं. आता मधी ही केंड, ह्या साईडला पिस्टन, बकेट असं. आणि काय झालं, चला म्हणलं आता दोस्ताचं आहे म्हणलं, कंपनी म्हणलं थोडंसं फिरवून दावा, कोणी शेतकरी बघत असले तर. आता बाहेर काय काय चाललंय ते तुम्हाला दावतो शॉर्टकटमध्ये. आल्यानंतर आहे ना इथं गाणे म्हणतात, फुगड्या म्हणतात, इकडे सगळ्या माऊली बसल्यात इथं. त्यांना बी विचारलं म्हणजे एक दिंडी आणि ह्या दिंडी बरोबर आहे ना. ह्या कुठल्या गावचं माऊली? दरवर्षी आता वारी उस्मानाबाद. अरे वा, तिकडले ते. असं तिकडे गाणे चालले. मला दावायचं काय होतं तुम्हाला की दिंडी असे विसावाला आहे ना, असे सहारा द्या, म्हणजे जेवण बी घालते ती ठराविक ठराविक लोक दिंड्यांना. आणि जिथं भेटत नाही मग तिथं ती स्वतः त्यांनी सरंजाम आणलेलं असतं ना, ते रावट्या ठोकून ती तपली ती बनवते ती. आणि काही काही दिंड्यांना मग असं दिलेलं असतं, मग त्यांच्याबरोबर हो का असं टँकर वगैरे असतं. हो का हे टँकर आहे, अशा गाड्या असतात. आणि ही रोड आहे ना इथंच आहे. हवे हवे कुठे माहिती का? हो का इथं समोर समोरच हवे. तिथनं आता आलं की इथं हाय असं आहे. काय म्हणता? काय नाही मामा,
एकदम भारी वाटलं. इथं काय आहे माहिती का?
काय?
दूध काढायच्या मसनीत.
हा.
अरे वा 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 वा, आणि इतक्या भारी की बोलायचं काम.
हे बघा ह्या साईडला हे ढिगारा. दूध काढायचे मशीन बी आहे आणि ही बी आहे चटया. ते काय म्हणतात खाली मॅट टाकायचं, गाईचे रिलेटिव्ह सगळं. काय म्हणता महाराज?
काय नाही, एकदम दादा तुमच्या कृपेनं अन, संतांच्या कृपेने इतकं
निवांत हा? असं नाही असं ते आता लगेच जेवाय बस. ही मॅट आहे गुरांना खाली टाकायचं. तुम्ही म्हणसाल ही काय आहे? ही मॅट आहे.
मेट सदा.
आणि ही गया उचलायचं आहे स्टँड, गया उचलायची स्टँड, ही सगळ्यात महत्वाची स्टँड, ही मॅट असं आहे. आणि ही एखाद्या ह्याच्यात तुम्ही म्हणताल का जाहिरात करतोय का काय, पण धावतोय हो तुम्हाला, तुम्हाला मोठा पंचायत पडेल बघा. फुगड्या खेळ.
हा, नंतर बसू की, बसून द्या नाही बसू काय गडी गडी आधी बसू असते.
नमस्ते.
नमस्ते, काय म्हणता?
काय नाही, निवांत आहे.
निवांत.
हा.
असं द्या. वारी बरं.
वारी बरोबर.
अरे वा, छान. असं द्या. जाग्यापासून आला?
जागेपासून.
मस्तच, छान. ऊन लागतंय का? हा, सगळ्यांची आता जेवण झाली मस्त मध्ये, खटाखट टाकाटक मध्ये. होय, <laughs> झाली जेवण म्हणा.
आनंदाने.
माऊली जेवले का?
आनंदाने.
अरे वा, छान झालं ना जेवण?
हो, ओके.
वा, मस्त मस्त. आणि ही सगळं ह्या मालकांतर्फे. हो, नमस्ते.
नमस्ते.
छान जेवण झालं म्हणतात वारकरी सगळे.
अरे वा वा वा, छान.
फोन चाललाय का?
नाही नाही झालं.
नाही नाही, झाला झाला. आणि सगळ्यात महत्वाचं हे मसनी ही स्वतः ह्यांची कंपनी प्रोडक्ट काय काय तयार होतं हे तर सांगा बसून.
दूध काढायचं मशीन आहे आपल्याकडे.
हा.
वेगवेगळ्या प्रकारचं, म्हणजे 2 गाईपासून ते 50-100 गाईपर्यंत चालणार आहे.
सगळं.
वेगवेगळ्या किमतीमध्ये येत आहे. गाईसाठी लागणारा मॅट आहे, शेणवाईचा गाडा आहे, गाई जर घसरली असेल तर त्याचं पाळणे आहे, दूध पाजाच्या बॉटल आहेत शेळ्यांसाठी, गायींसाठी वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये. परत आपल्याकडे STP आहेत, इंजिन आहेत, परत आपले दुधाची कॅन आहेत, गाईला क्षाराची कमतरता असेल तर चाटण विटा आहे.
हा.
गाई लात मारत असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी भाला आहे. एखादं छोटं वासरू कळपात सोडून ते जर एखाद्या कुठल्या बी गायला जर दूध पित असेल तर त्यासाठी नाकात छुटकारा म्हणून नोझल रिंग आहे. आणि आमच्याकडे असे बरेचसे जवळजवळ 40 ते 45 प्रॉडक्ट आम्ही
गायींच्या संदर्भात हाय का महाराज इथं?
एकच नंबर आहे.
म्हणजे तुम्ही गाय आहेत तुमच्याकडं. बरं, गाय
आपले
ही लावलं ना, ही लावलं तर लातच मारित नाही काय.
गाय लात मारत नाही.
कसं काय वळा?
सगळ्यात महत्वाचं ही लावल्यावर गाय लात मारत नाही. आणि गायींच्या संदर्भात काय बी असून दे हो, बावड्यात फक्त आरके म्हणलं की कोणी सांगतंय. आणि हा वाढवायची हो, ह्याला आहे की ऍडजस्टमेंट. हे काय इथं होलय ती ह्याला. हा.
गाय मोठी बारीक.
आणि हे खालच्या बाजूला गायला लावायचं आणि वरच्या कनाट्याला अडकवलं की झालं.
हा.
लात मारत नाही.
लात मारायला हो, विषयच क्लोज.
कसली गाय असू दे. लात मारत नाही. मी युट्यूबला बघितलं होतं म्हणून मला माहिती, मला तरी काय माहिती.
आणि लय ताण घेऊ नका हो का, इथं नंबर आहे बघा कंपनीचा बघा हो का, 8432551300, 9260651300 हे असं. आणि
ते 1200ला 1000 रुपयाला देतो.
हा, आणि मस्त एकदम खटाखट टकाटक मध्ये मित्रांनो. थांबा एक मिनिट पुसतो.
गायींच्या संदर्भात काय बी लागू द्या, फक्त तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि घेऊन जावा. काय बी, काय बी, काय बी. आणि ही दिंडी बी दावली की राव, तुम्हाला दावलं की दिंडीतलं सगळं. नाही तर म्हणतेलं तू काय जाहिरात करायला लाग, जाहिरात नाही. होय, त्यांचं कार्य चांगलं आहे, त्यांचं शेतकऱ्यांना एकदम होलसेलमध्ये आहे का नाही, होलसेलमध्ये?
हा, एक नंबर आहे.
आणि महाराजांनी मशीन हिथनं आधीच नेली.
नेली.
महाराज हिथं आल्यावर मग काय म्हणले, मशीन हिथनंच नेली.
मी घेतली ना तिथं.
कुठं?
राशीनला.
हा, तुम्ही घेतली, त्याच्यावर नंतर मग म्हणलं ना, मला माहितीच नाही.
ऐका, मी आता मी राशीनचा आहे. राशीनमध्ये मी मशीन घेतली 25,000ला.
हा.
ती मशीन तुम्हाला सांगतो ऑलरेडी फक्त 19च हजाराला मशीन आहे. पण मला 7,000 रुपये माझ्याकडनं जास्त घेतलं, कारण जाऊ द्या, घेऊ द्या, काय नाही फरक पडणार. पण दोस्तांनो, विषय असा आहे, आता ऑलरेडी मसनी रामा सायकर यांच्या घरी राशीनला येणार आहे.
हा.
आणि ते धंदा मी करणार आहे.
हा.
कम्प्लीट. आता वारी वारी फिरली की लगेच पाच मसनी उपलब्ध आपल्या घरी आहे.
लगेच दुधाच्या.
टोटल. आता मी व्हिडिओ दादाच्या, दादा म्हणजे कोण माहिती का?
घेऊन जावा म्हणलं.
माझा भाचा.
हा.
आणि मी मामा. तर तुम्हाला सांगतो, मामानी आता दुधाच्या मसनी ऑलरेडी पाच मी ठेवणार आहे घरी आपल्या.
हा.
आणि कुणाला जर लागली ना, तुम्ही बिंदास न्यायची.
हा.
आपण त्याला परफेक्ट अशी कमी बजेटमध्ये देणार आहे.
हा.
कमी बजेटमध्ये देणार आहे.
नमस्ते. असं नाही.